नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत भूगोल या विषयाचे सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न, जे सर्व परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. तर पाहूया भूगोल या विषयाचे काही महत्त्वाचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? उत्तर आहे 1 मे 1960. पुढचा प्रश्न आहे, तोरणमाळचे पठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातपुडा पर्वतरांगा कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्ह्यातील सह्य पर्वत रांगातील थंड हवेचे ठिकाण कोणते? उत्तर आहे साल्हेर. पुढचा प्रश्न आहे, रंधा फॉल्स हा धबधबा कोणत्या धरणावर आहे? उत्तर आहे भंडारदरा. पुढचा प्रश्न आहे, राज्यातील हळदी उत्पादनात अग्रेसर जिल्हे कोणते? उत्तर आहे सांगली व सातारा. पुढचा प्रश्न आहे, यवतमाळ येथील वणी येथे कोणत्या खाणी प्रसिद्ध आहेत? उत्तर आहे दगडी कोळशाच्या खाणी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अजिंक्य किल्ला कोणता? तर याचं उत्तर आहे मुरुड जंजिरा. पुढचा प्रश्न आहे, रंकाळा तलाव कोठे आहे? उत्तर आहे कोल्हापूर येथे. पुढचा प्रश्न, राज्यातील पहिले जलविद्युत केंद्र कोठे आहे? तर याचं उत्तर आहे खोपोली येथे. पुढचा प्रश्न आहे, दगडी कोळसा व कागदाचे गिरणीसाठी प्रसिद्ध असलेले बल्लारपूर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे चंद्रपूर जिल्ह्यात. पुढचा प्रश्न आहे, देवगिरी म्हणजे दौलताबाद हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उत्तर आहे औरंगाबाद. पुढचा प्रश्न आहे, नागपूरमधील उमरेड हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे दगडी कोळशाच्या खाणीसाठी. पुढचा प्रश्न आहे, नरनाळा हा किल्ला कोणत्या पर्वतावर आहे? उत्तर आहे सातपुडा पर्वत. पुढचा प्रश्न आहे, भद्रावती हे संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले ऊस संशोधन केंद्र कोणते? उत्तर आहे पुणे येथील मांजरी. पुढचा प्रश्न आहे, खैरापासून कात बनवण्याचा कारखाना कोठे आहे? उत्तर आहे ठाणे जिल्ह्यात डहाणू रोड येथे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात हिरवे अभ्रक कोठे सापडते? उत्तर आहे गोंदिया जिल्ह्यात.
पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी कोठे आहे? उत्तर आहे अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे. पुढचा प्रश्न आहे, औरंगाबाद शहराची स्थापना कोणी व केव्हा केली? उत्तर आहे 1604मध्ये मलिक अंबर याने. पुढचा प्रश्न आहे, मुंगी येथे मध्य पुराश्मयुगीन दगडी हत्यारे कोणी शोधून काढली? उत्तर आहे वायने या भूगर्भशास्त्रज्ञाने 1865मध्ये. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राने भारत देशाचा किती टक्के भाग व्यापला आहे? उत्तर आहे 9.36% भाग. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? उत्तर आहे 720 किलोमीटर लांबीचा. पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा नंबर लागतो? उत्तर आहे तिसरा नंबर. पुढचा प्रश्न आहे, 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाणे जिल्ह्यापासून निर्माण झालेला नवीन जिल्हा कोणता? उत्तर आहे पालघर जिल्हा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के क्षेत्र महाराष्ट्र पठाराने व्यापले आहे? उत्तर आहे 90%. पुढचा प्रश्न आहे, मोडकसागर हे धरण कोठे आहे? उत्तर आहे ठाणे जिल्ह्यातील वैतरणा येथे. पुढचा प्रश्न आहे, कोल्हापूर येथील भोगावती नदीवर असलेल्या धरणाचे नाव काय आहे? उत्तर आहे राधानगरी धरण. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात पहिले कृषी विद्यापीठ कोणते? उत्तर आहे अहमदनगर येथील राहुरी विद्यापीठ, ज्याची स्थापना 1968 मध्ये झाली. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा कोणता? उत्तर आहे चंद्रपूर जिल्हा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता? उत्तर आहे सोलापूर जिल्हा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब बोगदा कोणता? उत्तर आहे कुरबुडे बोगदा, ज्याची लांबी आहे 6440 मीटर. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हणतात? उत्तर आहे कोयना नदीस. पुढचा प्रश्न आहे, जायकवाडी जलाशयाचे नाव काय आहे? उत्तर आहे नाथसागर. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणते पर्वत आहेत? याचं उत्तर आहे सातपुडा पर्वत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीचे लोहमार्ग कोणत्या जिल्ह्यात आहेत? उत्तर आहे सोलापूर जिल्ह्यात. पुढचा प्रश्न आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे ओरोस बुद्रुक. पुढचा प्रश्न आहे, मुंबई शहराला कोणत्या धरणातून पाणी पुरवठा होतो? याचं उत्तर आहे ठाणे जिल्ह्यातील वैतरणा नदीवरील मोडकसागर धरणातून. पुढचा प्रश्न आहे, गुगलमल हे राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? याचं उत्तर आहे मेळघाट, अमरावती जिल्हा.
पुढचा प्रश्न आहे, नवेगाव बांध हे राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? याचं उत्तर आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, खाऱ्या पाण्याचे सरोवर कोठे आहे? याचं उत्तर आहे बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथे. पुढचा प्रश्न आहे, बिंदुसरा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर आहे सिंदफणा या नदीची. पुढचा प्रश्न आहे, मळगंगा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मळगंगा ही नदी पूर्णा या नदीची उपनदी आहे. पुढचा प्रश्न आहे, चंदनपुरी घाट कोठे आहे? तर चंदनपुरी घाट हा पुणे नाशिक महामार्गावर आहे. पुढचा प्रश्न आहे, कृत्रिम अवयव केंद्र कोठे आहे? याचं उत्तर आहे वानवडी, पुणे येथे. पुढचा प्रश्न आहे, NDA म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? याचं उत्तर आहे खडकवासला, पुणे येथे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.